नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
छप्पर वजा घर जळून खाक, 3 लाखाचं नुकसान. जत तालुक्यातील सनमडी येथे नागू ज्ञानू महारनूर यांचे शेतात छप्पर वजा घर असून घरामध्ये सध्या आजोबा व नात असे दोघेच होते. रात्री चुलीवर व इंडियन गॅसवर स्वयंपाक बनवून जेवण करून बाहेर अंगणात झोपले होते. रात्री 1 ते 2 वाजताच्या सुमारास छप्पर वजा घरास आग लागून गॅस सिलेंडरचा स्फोट झाला व घर बेचिराख झाले. यावेळी चार मोठ्या शेळ्या व चार लहान शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. यामध्ये धान्य, सोने, रोख रक्कम, संसार उपयोगी साहित्य जळून नष्ट झाल्याची घटना घडली असून सुमारे 3 लाखांचं नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच महसूल विभागाचे अधिकारी जोशी, तलाठी पशुसंवर्धन विस्तार अधिकारी कांबळे, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, इंडियन गॅस एजन्सीचे मालक हके, राष्ट्रवादी जिल्हा सरचिटणीस सिद्धू सलगर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष महादेव सलगर, सर्व सेवा सोसायटीचे चेअरमन मनगू सलगर, पोलीस पाटील डॉक्टर साळुंखे, डॉक्टर खांडेकर यांच्या उपस्थितीत पीएम पंचनामा करण्यात आला. या जळीत कुटुंबास सनमडी गावातून लोकवर्गणीतून संसार उपयोगी साहित्य व धान्य देण्यात येणार असल्याचं सिद्धू सलगर यांनी सांगितले.